शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक विशिष्ट अशी chutney पाहणार आहोत. तर कसली chutney, तुम्ही मुंबईला जर कधी गेला असाल किंवा मुंबईच्या स्ट्रीटवर जर भेळपुरी कधी खाल्ली असेल तर तुम्ही पाहिलं असेल की त्याच्यावर एक ना एक विशिष्ट प्रकारची chutney किंवा मसाला जो आहे तो टाकला जातो आणि त्या चटणीमुळे की नाही त्या भेळला एक वेगळी चव जी आहे ती येते. तर तीच chutney आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत कशी बनवायची ती. आणि ही chutney जर तुम्ही बनवून ठेवली ना, तुम्हाला हवी त्यावेळी तुम्ही मुंबई स्टाईल भेळपुरी जी आहे ती घरच्या घरी बनवून खाऊ शकता. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, अवघड असं काही नाही. तर ही रेसिपी कशी बनवायची चला तर पाहूयात.
भेळपुरीसाठी chutney बनवायची आहे, त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सर्वात आधी घालणार आहोत कोथिंबीर. तर इथे मी 1 कप इतकी कोथिंबीर जी आहे ते स्वच्छ धुवून आणि नंतर वाळवून घेतलेली आहे, म्हणजे पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे, ओली नाही राहिली पाहिजे. तर ही 1 कप इतकी मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती घालायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालणार आहे कढीपत्त्याची पानं. ही साधारण एक 10 ते 15 कढीपत्त्याची पानं आहेत ती घालत आहे. ह्याच्यामुळे काय होतं, चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यासोबतच एक 10 ते 15 पुदिन्याची पानं तीसुद्धा ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे सर्व मी स्वच्छ धुवून नंतर फॅनखाली वाळवून घेतलेलं आहे, कोरडं करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घालणार आहे हिरवी मिरची. तर इथे साधारण एक 5-6 हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या मी अशा मोडून घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला chutney कितपत तिखट हवी आहे त्या प्रमाणात मिरचीचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. आणि त्यासोबतच इथे मी ही भाजकी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे किंवा ह्याला फुटाण्याची डाळसुद्धा म्हणतात, तर ती घालत आहे. एक छोटी वाटी किंवा अर्धा कप इतकी ही डाळ जी आहे ती मी घेतलेली आहे. आता इथे मी डाळ वापरते, ह्याच्या जागी तुम्ही फुटाणे वापरलेत ना तरीही चालतील. आता ह्यामध्ये आपण काही बाकीचे मसाले घालणार आहोत. तर इथे मी 1 चमचा इतके धणे घेतलेले आहेत ते घालत आहे. त्यानंतर 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड. आता ही भाजलेल्या जिऱ्याची पूड जर नसेल तुमच्याकडे तर जिरं थोडंसं भाजून घेतलं ना 1 चमचाभर, तर ते सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. त्याच्यानंतर 1 चमचाभर इतकी आमचूर पावडर, ह्याने छान असा चटपटीतपणा आपल्या चटणीला येतो. हे मीठ आहे, साधं मीठ, ते चवीप्रमाणे. 1 चमचा काळं मीठ हळद पाव चमचा इतकी हळद घेतलेली आहे ती घालत आहे आणि एक 2 चिमूट किंवा छोटा पाव चमचा इतका हिंग. तर हे सर्व जे आहे ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि हे बारीक करताना ह्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, आपल्याला हे कोरडंच असं हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर एक अर्ध लिंबू ह्याच्यामध्ये पिळू शकता तुम्ही. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आपली chutney जी आहे ती आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर पाहू शकता मस्त अशी ही बारीक झालेली आहे. हे पहा, शक्य तितकी आपल्याला ही chutney जी आहे ती बारीक करून घ्यायची आहे. आता ही मिक्सरला फिरवल्यामुळे की नाही थोडीशी अशी गरम आहे, तर ही पूर्णपणे रूम टेम्परेचरवर येऊन द्यायची आहे, थंड होऊन द्यायची आहे आणि नंतरच ही एखाद्या बरणीमध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे ही आपली मस्त अशी भेळसाठीची जी chutney आहे ती बनवून तयार आहे. अतिशय सिक्रेट रेसिपी आहे जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि अशा पद्धतीची chutney वापरून जर तुम्ही भेळ बनवलीत तर परफेक्ट मुंबईमध्ये ज्या पद्धतीची भेळ भेटते की नाही स्ट्रीटवर, त्याच पद्धतीची भेळ तुमची घरीसुद्धा बनवून तयार होणार आहे. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने chutney नक्की बनवून पहा व chutney बनवल्यावर त्याची भेळ कशी झाली हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. ही chutney जी आहे ती तुम्ही 4-5 दिवसांसाठी फ्रीजच्या बाहेर स्टोअर करू शकता व तुम्हाला जास्त दिवसांसाठी स्टोअर करायची आहे तर ती एका काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यात वगैरे भरून तुम्ही फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवसांसाठी ही स्टोअर करू शकता. आणि स्टोअर करून तुम्हाला हवे त्यावेळेला मस्त अशी चटपटीत अशी भेळ जी आहे ती तुम्ही अगदी काही मिनिटातच बनवून खाऊ शकता. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने chutney नक्की बनवून पहा.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.